madhavi nimkar पार्लरमध्ये किती वेळा जाते?
नाही, खरंच नाही जात. प्लीज, मला खोटं वाटतं ग, पण मी खरंच नाही जात पार्लरमध्ये. म्हणजे मी सुरुवातीला असं होतं की खूप पैसे उडवायचे पार्लरवरती, भरपूर पैसे उडवायचे आणि मग ते मनाचं समाधान करायचं, वाव मी आज हे फेशियल केलं, मी आज ते फेशियल केलं. कट्टो 8 दिवसांनी परत तसा चेहरा दिसायचा माझा. <laughs> हे एकदा झालं, दोनदा झालं, रादर दोनदा काही वर्ष झालं. मला असं वाटायचं की नाही यार, मी बहुतेक काम करते म्हणून असेल, पण असं नाही. म्हटलं काय ज्यावेळेला सुट्टी होती, ज्यावेळेला तरी मी ज्यावेळेला फेशियल वगैरे करायला जायचं त्याचा इफेक्ट फक्त 8 दिवस राहायचा. नंतर 10व्या दिवशी परत माझं तसंच दिसायचं सगळं. मॅम तुमचे डार्क सर्कल्स आहेत ते जातील, तर तुम्ही प्लीज ट्रीटमेंट करून घ्या वगैरे. ह्या सगळ्याला हे भाळायचे, मग ही पण ट्रीटमेंट कर, ती पण कर, मग ते कोलॅजन वगैरे सगळं पॅक लाव आणि ते सगळा प्रकार झाला की ज्याला तो चेहरा आपण घरी जातो त्याला वाव किती सुंदर दिसतोय ना चेहरा. कट्टू 8व्या दिवसाला परत डार्क सर्कल दिसतात यार माझे. सो हे एक बघितल्यानंतर मला एक कळलं, मी ज्यावेळेला योगा सुरू केला, ज्यावेळेला मी डाएट सुरू केलं, तेव्हा कळलं की हे सगळे आउटर सप्लिमेंट्स आहेत. ऑइंटमेंट्समुळे तुमचे बाहेरचे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतात, शरीराच्या स्किनच्या बाहेरचे प्रॉब्लेम. बट तू काय खातीयस, तुझा आहार काय आहे, त्याच्यावरती तुझी स्किन अवलंबून आहे. आणि ते कळल्यापासून माझं पार्लर पूर्णपणे बंद झाले. बेसिक काही असतील गोष्टी त्या मी पार्लरच्या करते, बट अदरवाईज उठून पार्लरला वगैरे 4 तास वगैरे उठून मी नाही जात आता. मी खरंच नाही जात.
खोटा वाटेल.
हो, खरंच अगं, खरंच नाही जात मी. म्हणजे माझं असं होतं वाव यार, म्हणजे महिन्याचे किती पैसे वाचतायत.
बरं, योगा आणि माधवीचं एक वेगळंच समीकरण आहे, तर कधीपासून ठरवलंस की आता आपण मेंटेन राहायचंय?
हा, मी खरं सांगू, मेंटेन राहायचं हे माझं फार आधीपासून आहे. मी इंडस्ट्रीमध्ये नव्हते तेव्हापासून, म्हणजे मी माझं लग्न नव्हतं झालं तेव्हापासून आहे. मग मला असं वाटायचं की मी हाऊसवाईफ असेन म्हणा किंवा मी कुठल्याही क्षेत्रात काम करणारी असेन, मेंटेन राहायचं छान असं, म्हणजे जास्त जाड पण नाही, जास्त बारीक पण नाही, मेंटेन राहायचं. आपण आरशात बघितल्यानंतर आपल्याला असं वाटलं पाहिजे यार ड्रेस छान दिसतोय मला, हा पण होतो, या साईजचा पण होतो, त्या साईजचा पण होतो. म्हणजे आपण म्हणतो ना की सॅटिस्फॅक्शन आपल्याला स्वतःला बघून जे वाटतं यार आपली पर्सनॅलिटी छान आहे, तर ते तसं वाटत राहिलं पाहिजे. तर तो योगा माझा खऱ्या अर्थाने खूप पूर्वी मी जिम करायचे, पण कट्टर योगा आपण जे म्हणतो ते सुरू झालं रुबेन ज्यावेळेला माझ्या पोटात होता. प्रेग्नन्सी योगापासून जी सुरुवात झाली माझी, तर मग 9 महिने मी योगा केला आणि त्याच्यानंतर मी लिटरली 2 महिन्याचा वगैरे ब्रेक घेतला, मी परत सुरू केला. त्याच्यानंतर मोठा टास्क होता माझ्यासाठी तो योगा कंटिन्यू करणं. त्या प्रेग्नन्सीमध्ये, त्या बाळंतपणामध्ये एक तर फिडिंग चालू असतं, त्याच्यामध्ये तुला तो वेळ काढणं, तो आळस झटकणं, 1 तासभर रोज चालणं, 1 तास योगा करणं, 1.5 तास योगा करणं, तो पिरियड जरा कठीण होता. बट ते चॅलेंज म्हणून मी घेतलं होतं की आत्ता जर मी आळसपणा केला तर मग आयुष्यभर आळसपणाच होईल. त्यावेळेला अगेन म्हणजे मला सांगावं असं वाटतं, मी प्रत्येक वेळी ही गोष्ट नमूद करते, मी स्वतःला मेंटेन ठेवू शकले कारण घरामध्ये कोणीतरी माझी व्यक्ती होती जी माझ्या लेकाला सांभाळायची, माझा नवरा.
विक्रांत माय मिस्टर, तर ते त्याचं असं एक पाठबळ होतं मला की टेन्शन नको घेऊस, तू कर, परत सुरू कर, तू तुला काम करायचंय इंडस्ट्रीमध्ये, मी आहे, जा तुझा तासभर चालू नाही, काही प्रॉब्लेम नाही, काय वाटलं तर मी फोन करतो. हा पाठिंबा फार गरजेचा आहे, नाहीतर नुसतं मेडच्या जीवावर टाकून तू हे सगळं नाही करू शकत. आणि करायचं जरी म्हटलं तर मग ते कठीण जातं, अशक्य नाहीये, पण मला ते सुखकर आणि सोपं गेलं. फक्त एफर्ट्स मला स्वतःवर घ्यायचे होते, बाकी त्याला प्रॉपर वेगळं काही त्याचं तसे एफर्ट्स मला घ्यावे नाही लागले त्याच्याकडे वेगळं लक्ष देण्यासाठी. मला माझ्या पद्धतीने जसं उभं राहायचं होतं ते फ्रीडम मला मिळालं आणि मग मी ती उभी राहिली. आणि योगा आणि म्हणून योगा आणि फक्त योगामुळेच मी बॅलन्स्ड आहे. मध्यंतरीचा काळ माझा फार विचित्र होता, मेंटली मी खूप डिस्टर्बही होते, पण त्या सगळ्यातनं मी सक्सेसफुली बाहेर पडले ते फक्त योगामुळे. आणि जे काही मी आज मेंटेन आहे किंवा करू शकते योगामुळे.
आम्हाला सांग, तुझं आणि रुबेनचं नातं कसं आहे?
अरे फार गोड आहे ग, फार गोड आहे. म्हणजे असावं प्रत्येक आईचं आणि मुलाचं नातं फार गोड असतं, आणि मुलाचं आणि आईचं असतं वेगळं नातं, आणि मुलीचं आणि बापाचं नातं असतं. तर तुला तुझ्या बाबांबद्दल फार एक वेगळं असतं ना, एक ते त्यांना काय बोलायचं नाही असतं ना, एक सॉफ्ट कॉर्नर असतो.
हो, हो, हो.
तर आईला चालतं एक वेळ थोडंसं एक दोन शब्द, बाबांना नाही बोलायचं असं असतं ना, तर तसं माझं आहे. मी माझ्या वडिलांबद्दल तेवढीच हळवी आहे आणि माझे वडील सुद्धा माझ्याबद्दल फार मन्या मन्या मन्याचा फोन, मन्या नाही, मन्याचा फोन नाही आला, कुठे आहे आज, असं त्यांचं आहे. सेम माझं माझ्या लेकाबद्दल आहे. त्याचं आणि माझं कनेक्शन, आम्ही तो आजही असं म्हणतो, म्हणजे मला माहित नाहीये आता तो मोठा होत चाललाय, आत्ता तरी म्हणतोय 2-3 वर्षानंतर मी तो नाही म्हणणार असं की आई मला माहीत नाही, तू माझ्या जवळच पाहिजे, तू घरीच पाहिजे. म्हटलं मी इथे घरी 24 तास नाही बसू शकत, पण मी रात्री घरीच येणार आहे काम करून. पण त्याचं असं असतं की मला आई हवीच, आई मला आईशिवाय नाही. म्हणजे तू कुठे हॉलिडेला पाठवायचं, तू विचारलंस ए चल ना आपण रुबेन, मी तुला इकडे इकडे घेऊन जाते, चल आपण जाऊया, आई पाहिजे. अरे 2 दिवस माहिती ओळखतोस ना मला, चल ना, आई पाहिजे. तर त्याचा हा ममाज बॉय अजून पण मला असं हट्ट नाही की त्यांनी ममाज बॉयच राहावं, पण आमचं कनेक्शनच तसं आहे. म्हणजे रात्री रात्री 9, 9:30 झाले की त्याचा फोन वाजतो की कुठे आहेस, किती वेळ लागणार आहे, लवकर ये. <laughs> ठीक आहे. सो हे कनेक्शन माझं आणि रुबेनचं खूप हेल्दी आहे आणि त्याला मला स्वतःला घडवायला खूप मजा येते आई म्हणून, कारण की आपण जसं म्हणतो की तो मातीचा गोळा असतो, त्याला आपल्याला घडवायचं असतं. त्यात माझी तारांबळ वेगळी असते, मला वेळ देता येत नाही, 13-13 तास काम असतं, गिल्ट येतं, खूप गिल्ट येतं अगं, की अरे यार अर्धा तास, अरे मी जाईपर्यंत झोपला, आई ग, सकाळी हा उठायच्या आधी मी निघणार आहे.
हे सगळं होत असतं, हे सगळं सांभाळायचं असतं. मग मला स्वतःच्या हातचं खायला मला द्यायला आवडतं का, तिथे पण मी पटकन इन्सिक्युअर होते. मग नंतर माझ्या हातचं खाल्लंच नाही तर नको नको मिळच्या मावशी नको मीच करते डबा. तर ती इन्सिक्युरिटी मधनं येणं जे असतं, किंवा सकाळचा डबा मी नाही केला तर मग उद्या हा मला बोलून दाखवेल, तू कुठे गेलेस डबा माझ्यासाठी, रोज सकाळी कुठे उठलेस माझ्यासाठी, असं होणार पण नाही बेबी, पण ते माझ्या मनात येतं, नको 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 डबा केला पाहिजे, नको, नको, काय पाहिजे तुला पिल्लू उद्या थालीपीठ, बरं थालीपीठ मी करून देते. सो ते एक नातं, आणि त्याला पण ह्याची जाणीव आहे की आई टिफिन तू देत जा ना, त्यालाही ते आवडतं. सो हे नातं मी ते अजूनही टिकवल्याच्या पुढे मी टिकवण्याचा प्रयत्न करणार. पण ऑफकोर्स मुलं जशी जशी मोठी होतात त्यांना अक्कल येते, मग त्यांना ते थोडंसं इरिटेटिंग वाटू शकतं की आई काय सारखं सारखं मला हे सांगते, तर हे होऊ शकणार नंतर, पण अजून तरी आमचं नातं खूप घट्ट आहे.
त्याने टीव्हीवर पाहिलंय का तुला काय रिएक्शन असते त्याची तुझं काम बघ?
अजिबात त्याला असं कुठे वाटत नाही की माझी आई वाईट आहे वगैरे, अजिबात त्याला कुठे असं वाटत नाही की जे आईचा रोल आई जे करते तशीच आई घरामध्ये वगैरे, असं काहीच वाटत नाही. कारण की बघ आत्ताची मुलं जी आहेत, म्हणजे माझा मुलगा तर हे सगळं शूटिंग जवळून बघितल्या कारणाने त्याला हे माहिती सगळं खोटं आहे, त्यामुळे त्याचं हॉरर मूवीजचं सगळं मज्जाच निघून गेली त्याची.
हम्म.
हॉरर मूवीज बघताना आई हे खोटं आहे ना, हे रक्त ब्लड खोटं असतं ना आई, म्हटलं तू रुबेन पिक्चर म्हणून बघ ना ते, आता ते का डोक्यात ठेवते, कारण की मला लागलेलं बघितलंय, ते ब्लड खोटं असतं ते बघितलंय, मी ते काहीतरी टांगली गेलीये तर तेही खोटे बघितलंय, मग मला कसा सपोर्ट असतो, मग मी तो ना ते तो रिलेट करायला लागला कुठल्या इंग्लिश मूवीज वगैरे बघताना, कुठल्याही मूवीज बघताना. तर म्हटलं रुबेन एखादी इंग्लिश हॉरर मूवी असेल तर तो बघताना म्हटलं रुबेन तुला भीती नाही वाटत आहे, <laughs> खोटं असतंय सगळं माहिती आहे मला. म्हटलं ह्याची गंमतच गेली सगळी.